राज्यात पवित्र पोर्टल दोन हजार बावीस अंतर्गत जी शिक्षक भरतीची प्रक्रिया होती ती आता अंतिम टप्प्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मुंबई, गडचिरोली, गोंदिया अशा अनेक जिल्ह्यांमध्ये जी शिक्षक भरतीची प्रक्रिया होती ती पूर्ण झाली असून काही शिक्षकांनी सेवा देखील स्वीकारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण या संपूर्ण प्रक्रियेत पुणे शहर हे कुठेतरी मागं राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. असं म्हणण्याचं कारण म्हणजे पुणे शहरात ज्या उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली होती त्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी अजूनही सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर शिक्षण आयुक्तालय, शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक ही सर्व कार्यालये पुण्यात आहेत, तरी सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेत पुणे शहर कसं काय मागं राहतंय असा प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतोय. या संपूर्ण प्रकरणावर आम्ही जेव्हा अ, या विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात. तर पवित्र पोर्टल अंतर्गत दोन हजार बावीसची जी शिक्षक भरती होती त्यात पुणे जिल्हा अजूनही मागे आहे, तिथे कागदपत्र कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे असं आहे. पण बाकी जिल्ह्यातली शिक्षक भरती पूर्ण होऊन त्यांनी शिक्षकांनी सेवा देखील स्वीकारली, यामागचं कारण काय?
पुणे जिल्ह्यातले माध्यमिक तसंच उपसंचालक स्तरावर हे सर्व कागदपत्राचं व्हेरिफिकेशन हे सात ऑगस्टच्या पूर्वी झालेलं आहे आणि सर्व संस्थांना त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तशी प्रमाणपत्रे त्यांना दिलेले आहे. पुढील प्रक्रिया ही संस्था स्तरावरची आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर संस्था आपल्या निवड झालेल्या उमेदवाराला त्यांच्या स्तरावर नियुक्ती आदेश देतात.
अ, विभागाकडून ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस आहे ती कशा प्रकारे करण्यात आली, संस्थांना कशा प्रकारे पुढचे डॉक्युमेंट्स सोपवण्यात आले?
संस्था सर्वप्रथम त्यांच्या स्तरावर मुलाखती घेऊन ते उमेदवाराची निवड करते त्यांच्या लॉग इनला आल्यानंतर, आणि त्यांनी जे निवड केलेले उमेदवार आहेत ते त्यांच्या डॉक्युमेंट जे आहेत त्यांनी ऑनलाईन केलेले आणि प्रत्यक्ष सादर केलेले त्याची पडताळणी करण्यासाठी संबंधित शिक्षणाधिकाऱ्याकडे ते डॉक्युमेंट सादर केले जातात आणि पडताळणी केलेलीच प्रत्यक्ष डॉक्युमेंट आहेत का ही व्हेरिफिकेशन शिक्षणाधिकारी स्तरावर होतं आणि ते दोन्ही योग्य असल्याचं प्रमाणपत्र संस्थाचालकांना किंवा संबंधित व्यवस्थापनाला दिलं जातं.
या संपूर्ण प्रकरणात अशी देखील एक चर्चा आली की ही जी सगळी डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस आहे ती फास्ट जलद गतीने व्हावी यासाठी काहीतरी आर्थिक देवाणघेवाण देखील सुरू असल्याची चर्चा आहे, तर त्यात किती तथ्य आहे?
आता याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, कारण याच्यामध्ये जी उमेदवार आहेत आणि प्रतिनिधी आहे, उमेदवार हा प्रत्यक्ष इथं आपल्याकडे शाळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येत नाही. संबंधित संस्था ते व्यवस्थापन काय करते, डॉक्युमेंट सादर करतं शिक्षणाधिकाऱ्याकडे आणि शिक्षणाधिकाऱ्याचा रोल जो आहे तो मर्यादित आहे. याच्यामध्ये आहे ही त्याने अपलोड केलेली कागदपत्र आणि प्रत्यक्ष सादर केले. त्याच्यामुळे इथं आर्थिक देवाणघेवाणीचा कुठलाही विषय नाही किंवा तशी शिक्षणाधिकाऱ्याला कुठलीही डिस्क्रिमिनेशन पॉवर नाही की कुठलं योग्य अयोग्य ठरवण्याची, फक्त आहे त्याची पडताळणी करून देणे. त्याच्यामुळे कुठलाही याच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणीचा प्रश्नच येत नाही.
शिक्षण विभागाकडून सगळे डॉक्युमेंट जे व्हेरीफाय झालेले आहेत ते संस्थेला पाठवण्यात आलेले, तरी सुद्धा अजून संस्थेकडून किती मुदत शिक्षकांना जे आहे ते त्यांचे काय बोलतात नियुक्तीपत्र देण्यासाठी आपण किती वेळ लावेल? तुमच्यात आणि संस्थेमध्ये काही संवाद आहे का या सगळ्या संदर्भात?
सर्व संस्थांना पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना नियुक्ती आदेश देण्याचे निर्देश दिलेले आहेत. हो, त्याप्रमाणे ते त्यांच्या स्तरावर ते संबंधित उमेदवाराला संबंधित उमेदवाराला ते त्यांच्या स्तरावरून मेलद्वारे त्यांना कळवत असतात. त्याच्यामुळे त्यांनी उमेदवार दिलेले ते आमच्याकडे आज तरी उपलब्ध नाही कितीला दिले, नंतर आम्ही आढावा घेऊ शकतो.
या सगळ्या अफवा ज्या आहेत त्याबद्दल तुम्ही जे शिक्षक भरतीसाठी जे अजून ताटकळलेले आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्याच्यामध्ये कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवायची गरज नाही. ही पवित्र पोर्टल अंतर्गत होणारी भरती शंभर टक्के पारदर्शक आहे. त्याच्यामध्ये जरी कुणी अफवा वाटलं, कुणी चुकीची माहिती देत असेल तर त्यांनी डायरेक्ट शिक्षण विभागाशी संपर्क साधावा. त्याच्यामध्ये आपले शिक्षणाधिकारी आहेत, विभागीय उपसंचालक कार्यालय आहे, तसंच इथं संचालक कार्यालय, आयुक्त कार्यालय या सर्वांशी कुठल्याही संपर्क साधता येतो आणि आपल्या शंकेचं निरसन करता येतं. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की कुठल्याही उमेदवारांनी कुठल्याही अफवांना बळी पडू नये. ही भरती प्रक्रिया ही शंभर टक्के पारदर्शक.